चला तर मंडळी, सणाला जर दिवाळी असो, दसरा असो, कोणताही सण असो, गोड ही आपल्या घरामध्ये पदार्थ बनतच राहते. तर आजही आपण असाच एकदम परफेक्ट बर्फी बनवणार आहे. सुजीची बर्फी पाहिलेली असेलच तुम्ही, पण आता आपण बेसनाची बर्फी बनवणार आहे आणि हे बर्फी आपण एक महिना स्टोअर करून ठेवू शकतो, अशीच ही बर्फी आहे. तर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. तर चला आजची रेसिपी स्टार्ट करू. इथे घेतलेला आहे मी बेसन एक वाटी पाहू शकता आणि एकच वाटी मेजरिंगसाठी आपल्याला परफेक्ट इथं मेजरिंग हवं. एक वाटी बेसन तर एक वाटीच आपण इथं साखर घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं, इथं बेसन चाळून घ्यायचं. चाळल्यामुळं मस्त असं एकदम मऊ बेसन आपलं तयार होतं आणि आपल्याला गुठल्या वगैरे इथं होणार नाहीत. बेसन चाळून झालं की मस्त आपल्याला इथे आपली बर्फी परफेक्ट होते तयार. तर अशा छोट्या छोट्या स्टेप बघत राहा आणि ही बर्फी परफेक्ट बनणार आहे बेसनाची. तर तुम्ही एंडपर्यंत पाहत राहा, स्किप बिलकुल करू नका. तर आता आपल्याला इथं काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं तूप गरम करून घ्यायचं, जास्त गरमही नको. तर आता बेसन कसं आपल्याला इथं मेल्ट करायचं आहे, तर आपण तेल वगैरे इथं घालायचं नाही, मस्त इथे तुपानेच आपण बॅटर तयार करणार आहे. त्याच्यामुळे मस्त खुसखुशीत बर्फी आपली तयार होते आणि एक महिना किंवा दीड महिना आपण याला स्टोअर करून ठेवू शकतो. तर आपल्याला इथं खाण्याचे चम्मच जे घेतलेले आहे मी तिथे सहा ते सात चम्मच मी इथे मोठ्या साईजचे तूप घेतलेलं आहे. चांगलं इथं मी गरम करून थंड केलेलं आहे आणि इथे जे बॅटर आपण तयार करणार आहे तर ही आपण तुपानेच करणार. तर थोडं थोडं तूप घालायचं आणि चांगलं इथं पातळ बेसन तयार करायचं. तर तुम्हाला दाखवत राहते, कंटिन्यू पाहत राहा. बर्फीसुद्धा हे तेवढीच टेस्टी लागते. जेव्हा बर्फी आपण खाणार ना तर आपल्याला बिलकुल इथं बेसनाचा टेस्ट येणार नाही. तर त्याच्यासाठी अशा छोट्या छोट्या टिप्स आहेत ते तुम्ही फॉलो करत चला. तर हे बघा छान मस्त इथे मी दोन तीन चम्मच घातलेला आहे तूप आणि चांगलं पातळ इथं बेसन तयार झालेलं आहे. तर आता इथं आपल्याला नॉनस्टिक कढई घ्या किंवा इथे लोह्याची कढई घ्या, जे मोठ्या तव्याची असेल तेच कढई इथं आपल्याला हवी. सर्वात आधी आपण इथं साखर घालायची आहे. एक मोठा इथं मी ज्यांनी बेसन घेतलं त्याच कपाने इथे साखर घातलेली आहे एक कप आणि अर्धा कप पाणी घालून एक तारची आपल्याला इथं चासणी तयार करायची आहे. जास्तीत जास्त आपल्याला पाच ते सहा मिनटं लागतात हे बर्फी आणि हे शुगर सिरप बनवायसाठी. थोडासा इथं मी घातलेला आहे केसरी कलर, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर इथं स्किप करू शकता. तर इथे व्हॅनिला एसन्स आहे, दोन तीन ड्रॉप टाकायचे, जास्त टाकायची गरज नाही. जर तुमच्याजवळ नसेल तर इलायची पूड इथं घालू शकता तुम्ही. आणि चांगलं इथं आपल्याला फुल गॅसवर इथं चासणी तयार करायची आहे एक तारी. तर जशी आपण कोणतीही मिठाई तयार करतो, आपल्याला जशी लाडू वगैरे बांधतो, तर एक ताराची आपल्याला इथं चासणी हवी. तर हे मेन स्टेप आहे की आपल्याला इथे चिपचिपी चासणी नको, आपल्याला एकदम अशी एक तार हलकासा लागला पाहिजे तेवढा इथं आपण चासणी तयार करायची. तर इथे चासणी तयार झालेली आहे आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आणि जे आपण इथे बॅटर तयार केलेलं आहे ते ॲड करून घ्यायचं. जर आपल्याला इथं ताबडतोब जमणार नाही त्याच्यामुळं मी इथं गॅस बंद केलेला आहे, जेणेकरून आपल्याला चांगलं इथं पातळ बॅटर तयार करायचं, नंतरच आपण इथं गॅस चालू करायचा. जर आपण गॅस चालू केला की लगेच गुठल्या वगैरे इथं पडायची शक्यता असते. पाहू शकता तुम्ही चांगलं मेल्ट झालेलं आहे. याच्यामध्ये लिक्विड फॉर्ममध्ये जर आपण गॅस चालूच ठेवला असता आणि बेसन इथं आपण एक तारी चाशणीमध्ये टाकलं असतं, लगेच गुठल्या झाल्या असत्या. त्याच्यामुळं आपल्याला गॅस बंदच करायचं. आपण हलवाईसारखी एकदम फास्टमध्ये नाही करू शकत, त्याच्यामुळे आपल्याला हळूच करायचं. आणि आता काय करायचं आपल्याला, जे आपण थोडंसं इथं तूप इथं ठेवलेलं आहे शिल्लक, तर पाच सहा मिनटं लगेच असं फिरवत राहायचं, गुठल्या वगैरे नाही. तर आपल्याला कंटिन्यू इथून न हलता आपल्याला फिरवतच राहायचं बॅटर, जोपर्यंत मस्त घट्ट होत नाही तोपर्यंत. मधामधामध्ये आपल्याला तूप घालायचं, चांगलं इथं फिरवत राहायचं. चांगली खुसखुशीत बर्फी झाली पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला कच्चीही राहायला नाही पाहिजेत बेसन आणि परफेक्ट बर्फी तयार झाली पाहिजेत. आता थोडं थोडं दोन दोन टीस्पून इथं तेल घा तूप घालायचं लगेच आणि फिरवत राहायचं आणि गॅस कमीच ठेवायचा आपल्याला, एकदम स्लो गॅसवरच इथं आपल्याला सर्व प्रोसिजर करायची आहे. जर आपण इथे गॅस फुल केला आणि इथं फिरवत राहिलं, लगेच आपलं बेसन एकजीव होईन, गोळा होईन आणि कच्चंच राहीन, बर्फी बनणार नाही आणि खायलाही टेस्टी लागणार नाही. त्याच्यामुळं आपल्याला इथं फिरून फिरून कमीत कमी वीस मिनटं इथं द्यायची आहे. मी इथे मधामधामध्ये तूप घालत आहे आणि फिरवत आहे. तुम्हाला दिसत आहे मस्त इथं उखळीसारखं दिसत आहे. तुम्हाला जशी उकळी आली की तूप घालायचं, फिरवत राहायचं, चांगलं एक जीव होईपर्यंत. लास्ट स्टेजवरच आपल्याला गॅस फुल करायचा, कारण की बर्फी जी आहे एकदम खुसखुशी झाली पाहिजे. तर हे बघा, मी असे चार पाच वेळा इथं तूप घालत आहे, फिरवत आहे, तरीसुद्धा इथं लिक्विड फॉर्ममध्येच आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण इथं तूप घालायचं आणि फिरून फिरून घ्यायचं. तर तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, एक भांडं घ्यायचं, प्लेट घ्यायची किंवा इथं केक टीन घ्यायची. मी इथं न्यूजपेपर टाकलेला आहे, त्याला मस्त तूप ग्रीस केलेला आहे, कारण की चिकटणार नाही त्याच्यामुळं. तर तुम्ही इथे बटर पेपर किंवा इथे मैद्याने डस्ट करून घेऊ शकता. आता मी गॅस फुल केलेला आहे, पाहू शकता तुम्ही, आणि मस्त इथं जाळीदार इथं तुम्हाला दिसत असेल आपली बेसनाची ही लेयर, पाहू शकता तुम्ही, मस्त खुसखुशीत. आपल्याला हे फास्टमध्ये करायची आहे, फिरवत राहायचं आहे, जेणेकरून आपल्या कढईला लागलंही नाही पाहिजेत बेसन आणि बर्फी परफेक्ट झाली पाहिजेत. तर अशी कंटिन्यू वीस मिनटं झालेलं आहे, बेसनसुद्धा कलर चेंज केलेला आहे. तर आपल्याला एका केक टीनमध्ये किंवा प्लेटमध्ये लगेच ट्रान्सफर करायचं आणि ज्या गॅसवर आपण गरम केलेलं होतं त्याच गॅसवर ठेवायचं, कारण की मस्त गरम राहते, खालून कुकसुद्धा होते डब्याला. तर पाहू शकता लगेच आपल्याला हे प्रोसिजर फटाफट करायची आहे, वेळ न घालवता, आणि इथे सेट करायची. तर पहिल्यांदा तुम्ही काजू, बदाम, किसमिस काही इथे टाकू शकता, त्याच्यामुळे मस्त बर्फी दिसायलाही खूप सुंदर दिसते आणि खायला तर टेस्टीच लागते. तर मी काहीच टाकलेलं नाही. नंतर मी इथे डेकोरेट करणार.
हे पाहू शकता तुम्ही, मस्त परफेक्ट इथं सेट झालेली आहे. लगेच हे गरमागरम करायचं आणि कटसुद्धा गरमा थोडंसं हलकंसं गरम राहते त्यावेळेसच कट लावून घेऊ आपण, कारण की नंतर मस्त इथे तुकडे ना होणार, एकदम खुसखुशीत बर्फी होते. त्याच्यामुळं आपण नंतर इथं कट लावणार नाही, लगेच थोडंसं थंड झालं की इथं कट लावायचा. तर हे छोट्या छोट्या टिप्स आहे, हे टिप्स लक्षात ठेवायच्या. चांगली बर्फी इथे तयार होते. दिवाळीला तुम्ही हे बनवून ठेवू शकता. माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज कमेंट करून नक्की कळवत जा आणि एक लाईक आणि एक शेअर आणि एक सबस्क्राईब करणं तर बिलकुल विसरू नका. तर हा बघा, मी थोडासा गरमच आहे आणि मी ते कट लावून घेत आहे, त्याच्यामुळं नंतर कट लावला की हे तुकडे तुकडे होऊन जातात. तर डब्यामध्येच कट लावा जेणेकरून सेट राहते, त्याच्यामुळे इकडं तिकडं आपली बर्फीची साईज होणार नाही. आता बर्फीची साईज तुम्हाला जशी हवी कट तशी तुम्ही इथं लावू शकता. मी इथे जशी बर्फी राहते तशाच पद्धतीची इथं कट लावत आहे. तर बघू शकता तुम्ही, मस्त इथं गरम आहे, हात जळत आहे, त्याच्यामुळं मी थोडंसं हलकं हळूहळू करत आहे, त्याच्यामुळं तुम्हाला दिसत असेल. तर हे बघा, छान मस्त सेट होत आहे हे, तोपर्यंत सेटही होते. और हे बघा, मस्त मी तिथेच ठेवलेली होती आणि मस्त सेटसुद्धा झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. मी थोडासा एक कोना काढून घेतला जेणेकरून आपल्याला बर्फी काढायला एकदम सोपी जाणार. तर मी इथे उलटा केलेला आहे. थोडासा एक कोना आपल्याला काढून बघायचा, परफेक्ट निघत असेल तर लगेच काढून घ्यायची. तर हा बघा, मस्त सेट झालेली आहे आणि इथे काहीच इथं लागलेलं नाही केक टिनला. आणि हे बघू शकता तुम्ही, मी तोडूनसुद्धा दाखवते, अशी हाताने खुसखुशीत होतात, एकदम मस्त बर्फी पाहू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त बनतात. अशाच पद्धतीने बनवून बघा, काहीच कोरडी नाही इथे, एकदम मस्त इथे आपली खुसखुशीत बर्फी तयार झालेली आहे. हवाबंद डब्यामध्ये तुम्ही एक महिना दोन महिने ही बर्फी खाऊ शकता. एकदम आपण घरी बनवलेली टेस्टीच राहते, त्याच्यामुळं काहीच हरकत नाही, आपण लाँग टाईम इथं ठेवू शकतो. तर हा तुम्हाला दिसतच असेल, मी जेव्हा ते तुकडा करत आहे मी तोडूनसुद्धा दाखवते की परफेक्ट इथं बर्फी आणि खुसखुशीत, आणि इथे आपण तुपाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळं तर एकदम हेल्दी बर्फी आहे. पाहू शकता जशी आपण बाजारामध्ये मिळते ना, बस तशाच पद्धतीची एकदम खुसखुशीत लाडू न बनवता ही बर्फी बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तर कशी वाटली म तुम्हाला ही माझी बर्फी नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडली असेल रेसिपी तर इथे लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.